मानवा राऊळी मंदिरी नांदतो देव हा आपुल्या अंतरी शोधिसी मानवा राऊळी मंदिरी. मेघ हे दाटती उठुनी अंबरी, सूर येती कसे वाजते बासरी. रोम रोमी फुले तीर्थ हे भुवरी, दूर इंद्रायणी दूरती पंढरी शोधिसी मानवा राऊळी मंदिरी. गंध का हासतो पाकळी सारुनी, वाहते निर्झरी प्रेम संजीवनी. भोवताली तुला साद घाली कुणी, खूण घे जाणुनी रूप हे ईश्वरी शोधिसी मानवा राऊळी मंदिरी. भेटतो देवका पूजनी अर्चनी, पुण्य का लाभते दान धर्मातुनी. शोध रे दिव्यता आपुल्या जीवनी, आंधळा खेळ हा खेळशी कुठवरी दिसी मानवा.
शुभ सकाळ मंडळी. आजच्या सुंदर दिवसाची ही सुंदर भक्तिगीताने अशी सुरुवात झालेली आहे आणि जणू ही बागेतली फुले देवदर्शनासाठी सज्ज झाली आहेत. अनेक प्रकारची फुलं आमच्या बागेत आहेत, तर त्यातली काही थोडी मी तुम्हाला दाखवली आहेत आत्ता. आणि ही आहे बागेतली आळू. तर आज मला बनवायची आहे आळूची गरगट्टी भाजी. तर आता मी थोडीशी आळूची पानं बागेतून आता तोडून घेते. तर हे पहा, अशी पानं मी काढून घेतलेली आहेत चांगली चांगली. आणि आता ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत मीनाताई, तर त्या भाजी आता हे करून देत आहेत, चिरून देत आहेत. तर ते आळूचे देठ वगैरे काढून पानं त्यांनी कापून घेतलेली आहेत आणि ही देठं पण आपल्याला भाजीसाठी घ्यायची आहेत सोलून.
तुकडे करा ना देठाचे.
तर ते आता ते भाजी साफ करत आहेत. अशी देठांची वरची सालं काढून त्याचे तुकडे करून घ्यायची आणि आळू आहे आपली ती पानं ती बारीक चिरून घ्यायची. तर अशी पानं बाजूला आणि देठं बाजूला करून घेतलेली आहेत आता. आणि ते सगळं साफ करून आता मी तुम्हाला आळूची भाजी बनवते. तर आता ही पानं चिरून घेतलेली आहेत आणि देठं सोललेली ती पण चिरून घेतलेली आहेत. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये घालायचं आहे. तर हे कुकरमध्ये घातलं आहे आणि कुकरमध्ये एक मूठ शेंगदाणे, एक मूठ हरभऱ्याची डाळ, एक मुळ्याचे असे चौकोनी तुकडे करून एक मुळा टाकलेला आहे आणि त्यात एक ग्लास पाणी घालून आता कुकरला ह्याच्या दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि त्यासाठी वाटण आहे हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि खोबरं याचं वाटण तयार करायचं आहे. तर आता हे वाटण तयार केलेलं आहे मी, हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि खोबरं. आणि कुकर इकडे लावलेला आहे शिजण्यासाठी भाजी. तर याच्या आता तीन चार शिट्ट्या करून घेतल्या तर ही अशी शिजून तयार झालेली आहे भाजी. आता ही चमच्याने किंवा रवीने जरा हटून घ्यायची अशी मॅश करून आणि त्यात एक मोठा चमचा बेसन पीठ घालून मॅश केलेलं आहे चांगलं. आता हे असं मॅश केलं चांगलं की त्यात थोडंसं फोडणी करून, तेलात फोडणी करून घालायचं वाटण आपण केलेलं आहे ते. तर आता कढईत मी हिंग, जिरे, मोहरी घालते.
हे तडतडलं की थोडीशी हळद घालायची. हळद घातलेली आहे. आता त्यात आपण जे वाटण तयार केलं होतं हिरव्या मिरचीचं, लसूण, जिरी, खोबरं आणि हिरवी मिरची, तर ते वाटण ह्या तेलावर छान परतून घ्यायचं आहे. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत मस्त परतून घ्यायचं आहे तेलात. आणि ते वाटण आता जे आपण भाजी हाटून घेतलेली आहे त्यात घालायचं आहे. तर आता हे वाटण मी ह्यात घालून घेतलं आणि हे कढई धुवून त्यात थोडंसं पाणी पण मिळून घालून घेतलं, आपल्याला कन्सिस्टन्सी कशी पाहिजे अशी. तर त्यात आता घालायचे चवीनुसार मीठ. तर आता मीठ घातलं मी. आणि आळूची भाजी म्हटलं की चिंच गुळ हा आलाच, तर त्यासाठी आता चिंचेचा कोळ आणि गूळ घातलेला आहे मी जरा. आणि इकडे चिंच भिजत टाकलेली होती, तर ती चिंचेचं पाणी पण कोळ तयार केलेला तो चिंचेचा कोळ पण घातलेला आहे. हे आंबटपणा तुम्हाला जेवढा आवडतो कमी जास्त त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करा. तर आता चिंच आणि गूळ घालून ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची. पाच ते सहा मिनिट चांगली ही अशी शिजवून घ्यायची. तर आता ही गरगट्टी भाजी तयार आहे, तर त्याला आपण तडका देणार आहोत. तर हिरवी मिरची, जिरी आणि सॉरी लाल मिरची, जिरी आणि हिंग याचा तडका दिलेला आहे. आणि परत आपल्याला अजून भाजी दोन मिनिट उकळली की ही भाजी तयार आहे.